नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे रामाला विरोध मुसलमानांपेक्षा नेहरूवाद्यांचा अधिक आहे. मित्र, बावीस जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन आणि रामाच्या मूर्तीची जी प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्या कार्यक्रमाला सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे, ममता बॅनर्जी, शरद पवार प्रभृती नेत्यांचा विरोध आहे. त्यांनी कारण असं दिलं आहे की धर्म ही वैयक्तिक बाब आहे आणि दुसरं म्हणजे भाजप या कार्यक्रमाचं राजकारण करत आहे. आपण या दोन्ही आरोपांमध्ये सत्यता काय आहे ते पाहू. धर्म ही वैयक्तिक बाब आहे असं कधी म्हणता येतं? राष्ट्राचं रूपांतर जेव्हा राज्यात होतं त्यावेळेला राज्यामध्ये सर्व कायद्यासमोर समान असतात. माणसाची जात, माणसाचा धर्म बघून त्याला वागणूक दिली जात नाही, सर्व समान असतात. पण राज्य हे एक सोयीस्कर प्रशासनाचा भाग आहे. राज्य कशातून निर्माण होतं? राष्ट्रातून. राष्ट्र ज्या वेळेला आपण विचारात घेतो तेव्हा धर्म हा वैयक्तिक नसतो. आक्रमक जेव्हा तुमच्यावर, दुसरं परकी राज्य जेव्हा तुमच्यावर आक्रमण करतं तेव्हा ते एका राष्ट्राचं दुसऱ्या राष्ट्रावर आक्रमण असतं. आणि आक्रमण हे केवळ भूमिसंपादनासाठी नसतं, तर तुमच्यावर संपूर्णपणे राजकीय मानसिकदृष्ट्या वर्चस्व स्थापन करणं. मानसिकदृष्ट्या वर्चस्व स्थापन करण्यासाठी महिला आणि मंदिरं यांच्यावर हल्ले केले जातात, मंदिरं पाडली जातात, महिलांची विटंबना केली जाते. राम मंदिर हा राष्ट्राचा प्रश्न आहे, राज्याचा नाही. बाबरानं जे राम मंदिर पाडलं त्याचं कारण तुम्ही रामाला विरोध पूजन का करता रामाचं? आम्हाला केवळ अल्लाचं पूजन हवं आहे, दुसऱ्या कोणाचं आम्ही सहनच करू शकत नाही, अशा विचारसरणीनं रामाचं मंदिर पाडलेलं आहे. आता आम्ही स्वतंत्र झालो आहे, आता आमच्यावर अशी बंधनं दुसरी शक्ती घालू शकत नाही, आम्हाला पाहिजे. कारण राम हा आमचा राष्ट्राचा, एका पक्षाचा नव्हे, एका पंथाचा नव्हे, राष्ट्राचा आदर्श आहे आणि त्याचं मंदिर आम्ही बांधतो आहोत. त्यामुळे हा राष्ट्रीय प्रकल्प आहे, हा वैयक्तिक धर्म वगैरे असं त्याच्यामध्ये मुद्दे येत नाहीत. हे आता राज्यशास्त्राच्या प्राथमिक विद्यार्थ्याला सुद्धा कळतं. ते या लोकांना इतकी वर्ष सत्ता राबवून का कळत नाही, त्यांचे हेतू काय आहेत ते बघायला पाहिजे. आता भाजप राजकारण करतंय असं म्हटलं जातं आणि त्याच्या आधी राष्ट्र आणि वैयक्तिक धर्म, मी एक उदाहरण देतो, स्पेनचं उदाहरण आपण पटकन घेऊ. स्पेनमध्ये जसं भारतावर सातशे अकराला आक्रमण झालं तसं स्पेनवर पण झालं इस्लामचं आक्रमण. पंधराव्या शतकात हे आक्रमण परतवून लावण्यात आलं. त्याला राजा फर्डिनांड जो होता, ख्रिश्चन राजा, त्यांनी इस्लामचं आक्रमण परतवून लावलं, विजय मिळवला. त्या रात्री त्यांनी आज्ञा काढली, राजाज्ञा, की चोवीस तास मी सगळ्यांना देतो, ज्यांना बाटवलं गेलं आहे त्या सगळ्यांनी पुन्हा ख्रिश्चन व्हावं. आणि त्यांनी आता हे ख्रिश्चनांचं राज्य सुरू झालं आहे हे दाखवण्यासाठी पहिल्यांदा मुसलमानांच्या मशिदी पाडल्या आणि सर्व बांधवांना त्यांनी तुम्ही पुन्हा इस्लामचा त्याग करा आणि ख्रिश्चन धर्म स्वीकारा, आणि त्याप्रमाणे झालं. आणि आज स्पेनमध्ये मुस्लिम समस्या शिल्लक नाही. आपल्याकडे पहा, टिपू सुलतानाचा पराभव केल्यानंतर हरिपंत फडके मराठ्यांचे सेनापती पुण्याकडे परतत असताना टिपूंनी ज्यांना बाटवलं होतं ते लोक रस्त्याच्या दुतर्फा उभं राहून, अहो आम्हाला पुन्हा हिंदू व्हायचं आहे, आम्हाला हिंदू करा, जाऊ नका पुण्याला, असं सांगत होते. पण धर्मांतर हे राष्ट्रांतर होतं हा सिद्धांत त्यावेळेला आमच्या राज्यकर्त्यांच्या लक्षात आला नाही. त्यामुळे ते जे मुसलमान राहिले ते राहिले. त्यामुळे धर्माचा संबंध इथे राष्ट्राशी आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता भाजप राजकारण करतोय का या प्रकरणाचं, कसं आहे पहा. अडवाणी आणि वाजपेयी हे दोन नेते ज्यांनी आजचा भाजप घडवलेला आहे. त्याला अडवाणींना जहाल आणि वाजपेयींना मवाळ म्हटलं जायचं. किती जहाल होते हो अडवाणी. लालकृष्ण अडवाणींनी मुसलमानांना असा एक देकार दिला होता की तुम्ही केवळ रामजन्मभूमी आमच्यात स्वाधीन करा, मी विश्व हिंदू परिषदेशी बोलतो आणि मथुरा आणि काशी हे जे आंदोलन आहे ते मी त्यांना मागं घ्यायला लावतो. हिंदूंचा जहाल नेता, हिंदुत्वनिष्ठ जहाल नेता एका देवळावर समाधान मानत होता, रामजन्मभूमीवर, आणि मुसलमानांशी शांतता सलोखा प्रस्थापित करता यावा म्हणून बाकीची सर्व मंदिरं ज्या मशिदी झाल्या होत्या तो सगळा वादग्रस्त भाग तो मिटवायला तयार होता. त्यावेळेला सय्यद शहाबुद्दीन काय म्हणाले हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सय्यद शहाबुद्दीन म्हणाले, अडवाणीजी तुम्ही कोण आम्हाला सांगणार की आम्ही हे मिटवतो? अहो आत्तापर्यंत अनेक वेळा आम्ही तुमची मंदिरं पाडलेत आणि तुम्ही पुन्हा ती मंदिरं उभी केली, आम्ही पुन्हा पाडलेत. हे कायमचं चालू होतं. औरंगजेब आल्यानंतर त्याचं असं सामर्थ्य होतं की तुमची हिंमत झाली नाही औरंगजेबानं पाडलेली मंदिरं त्याची ती पुन्हा उभी करण्याचं सामर्थ्य तुमच्यात नाही, त्या तुम्ही आम्हाला असले देकार असल्या ऑफर्स देऊ नका, असं शहाबुद्दीन यांनी सांगितलं. त्यावेळेला काँग्रेस, बाकीचे पक्ष हे अडवाणींच्या बाजूला उभे राहिले नाहीत. मुसलमानांना त्यांनी समजावून सांगितलं नाही की अहो जर हिंदू मिटवायला तयार आहेत तर तुम्ही त्यांचं ऐका, रामजन्मभूमी देऊन टाका, असं म्हणाले नाही. त्या राजकारण या प्रश्नाचं बाकीचे पक्ष करतायत, अडवाणी भाजप या विषयाचं राजकारण करत नाही आहेत. आणि सर्वसाधारणपणे कोनराड एल्सनी Ayodhya and after issues before Hindu society असं मोठा ग्रंथ लिहिलेला आहे. त्याच्यात त्यांनी असं म्हटलंय, मुलाखती घेतल्या आहेत की सर्वसाधारण मुसलमानाला हिंदूंशी वाद नकोय, तो हे रामजन्मभूमी मथुरा काशी परत द्यायला तयार आहे. हिंदू मुसलमानांचं जे धर्ममार्तंड आहेत मुल्ला मौलवी आणि हे नेहरूवादी नेते डावे कम्युनिस्ट सगळे, यांना हा वाद पेटवायला, यांना इथे हिंदूंचं वर्चस्व असलेलं राज्य नकोय असं कोनराड एल्सनी म्हटलंय. कसं पहा, आणखीन तुम्हाला मी सांगतो यांच्या भूमिका किती लटपटीत असतात मुसलमानांच्या. चंद्रशेखर पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी बरीच खाती आपल्याकडे ठेवली होती. कोणत्या उद्देशानं? ते गुप्तपणे मुसलमानांना ऑफर देत होते की तुम्हाला मी मंत्री करतो, पण तुम्ही रामजन्मभूमीचा प्रश्न मिटवून टाका. सय्यद शहाबुद्दीन त्याला बळी पडले आणि रामजन्मभूमी आम्ही द्यायला तयार आहोत असं म्हणाले. पुढे ते बदलले ते सोडा. त्यामुळे यांच्या भूमिका निश्चित नाहीत. मी आत्ता कोनराड एल्सचं नाव घेतलं. कोनराड एल्स हा बेल्जियम लेखक आहे. त्यांनी जेवढं हिंदूंच्या बाजूने लिहिलं आहे, त्यांनी असं म्हटलं आहे की मी सुरुवातीला जेव्हा रामजन्मभूमीवर लिहायला घेतलं एकोणीसशे नव्वदच्या आधी, तेव्हा मला असं वाटलं होतं की दोन समाजामधला हा भांडण आहे, सेल्फ इंटरेस्ट प्रत्येकाला असतो. पण मी जेव्हा खोलात गेलो आणि अधिक अभ्यास करायला लागलो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की दोन असंतुलित समाज आहेत. हिंदू समाज हा पूर्णपणे आत्मविस्मृत आहे. हिंदू समाजाला आपल्यावर अन्याय झाला हे देखील कळत नाही, तो विसरला आहे. आणि मुसलमान समाज हा पूर्णपणे आक्रमक आहे, त्याला केवळ भूमी नको आहे, त्याला या देशाची मानसिकता बदलायची आहे आणि या संपूर्ण देशाचं, अखंड भारताचं, अखंड पाकिस्तान इस्लामीकरण करायचं आहे. कोनराड एल्सनी असं म्हटलंय की मुसलमानांना एक वेळ वळवता येईल, पण हे नेहरूवियन फिलॉसॉफीचे जे लोक आहेत, नेहरूवादी जे आहेत आणि हे जे डावे कम्युनिस्ट आहेत, हे समाजवादी आहेत, नेहरूवाद जे जे मानतात, हे हिंदू समाजाला जास्त धोकादायक आहेत. त्यांनी असं म्हटलंय की जगातला हा एकमेव भारत देश असा आहे की जिथे राज्यकर्ता पक्ष आपला तात्कालिक स्वार्थ बघून इतिहास बदलत असतो. बाकी कुठल्याही देशामध्ये इतिहासाची कोणी खेळ खेळत नाही, इतिहास जसा आहे तसा राखला जातो. भारतामध्ये इतिहास बदलण्याचा सगळ्यात मोठा घाणेरडा नीचहीन प्रकार झालेला आहे. हा सगळ्यात मोठा बौद्धिक भ्रष्टाचार आहे. त्यामुळे मुसलमानांपेक्षा नेहरूवादी हे अधिक धोकादायक आहेत असं कोनराड एल्सनी म्हटलेलं आहे. कोनराड एल्सनी कितीतरी हिंदू समाजाचा सखोल अभ्यास करून एकंदर हिंदू समाजावर केवढा मोठा अन्याय होतोय, त्यांना हिंदू म्हणून मोकळेपणानं जगता येत नाही आहे. हे जे राम मंदिराचं उद्घाटन बावीस जानेवारीला होणार आहे ते हिंदू समाजाला हिंदू म्हणून मोकळेपणानं श्वासोश्वास यापुढे घेता येईल हे दाखवण्याचं एक मोठं प्रतिकात्मक असं उदाहरण असा हा प्रकल्प आहे. त्यामुळे राजकारण भाजप करत नाही आहे, राजकारण नेहरूवादी लोक करतायत. आणि धर्म हा वैयक्तिक जेव्हा राज्याचा प्रश्न येतो तेव्हा असतो. आत्ता राष्ट्र कसं उभं राहणार आपलं, तेव्हा राष्ट्र हा सग धर्म हा सगळ्या समाजाचा ज्वलंत विषय होतो चर्चेचा, त्यात वैयक्तिक काही नसतं. तर हे सगळं लक्षात घेऊन नेहरूवाद्यांनी मोकळेपणानं हा राष्ट्रीय प्रकल्प आहे, आम्ही देखील त्यात सामील होतो असं म्हटलं पाहिजे. त्यांनी यात राजकारण आणता कामा नये असं मला सांगावं असं वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.